नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. आवक आली चारशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेले एक हजार सदुसष्ट क्विंटल, किमान दर आहे दहा हजार रुपये, कमाल दर आहे तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेले तीन हजार क्विंटल, किमान दर आहे दहा हजार तीस रुपये, कमाल दर आहे बारा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली दहा हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सहाशे, कमाल दर आहे दहा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे रुपये.